आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह छप्पन्न सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण प्रश्न पहिला काय आहे बघू. कोणतीही संख्या यासाठी अक्षर वापरून पुढील गुणधर्म थोडक्यात लिहा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे, कोणत्याही संख्येत शून्य ही संख्या मिळवून येणारी बेरीज त्या संख्येएवढीच असते. या गुणधर्मासाठी आपल्याला अक्षर वापरून लिहायचं आहे. आपण एक संख्या घेतली, समजा आपण पाच ही संख्या घेतली, पाच अधिक शून्य केलं तर उत्तर पाचच येतंय. मग या ठिकाणी पाच ऐवजी आपल्याला अक्षर लिहायचं आहे. मग आपण ए बी सी डीमधील कोणतंही एक अक्षर वापरू शकतो. आपण या ठिकाणी एक्स लिहू. मग एक्स अधिक शून्य बरोबर एक्स. आता या ठिकाणी एक्सच्या जागी कोणतीही संख्या असू शकते, म्हणजेच आपला गुणधर्म सिद्ध होतोय. कोणत्याही संख्येत शून्य ही संख्या मिळवून येणारी बेरीज त्या संख्येएवढीच असते. यानंतर दुसरा गुणधर्म आहे, कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार आणि त्या संख्यांचा क्रम बदलून केलेला गुणाकार हे समान असतात. आता आपण एक उदाहरण बघू. आता या ठिकाणी दोन गुणिले तीन केलं तर उत्तर सहा येतं आणि तीन गुणिले दोन केलं तरी उत्तर सहाच येतं. म्हणजे आपला गुणधर्म या ठिकाणी सिद्ध होतोय की कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार आणि त्या संख्यांचा क्रम बदलून केलेला गुणाकार हे समान असतात. आता आपण या संख्या लिहिलेल्या आहेत, या संख्यांच्या जागी आपण ए बी सी डीमधील कोणतंही अक्षर वापरू शकतो. मग ए म्हणजे दोन आणि बी म्हणजे तीन. ए गुणिले बी बरोबर बी गुणिले ए. यानंतर तिसरा गुणधर्म आहे, कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार शून्य असतो. मग आपल्याला तर हा गुणधर्म माहिती आहे, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्यच येतं. मग आपण एक उदाहरण बघू. तीन गुणिले शून्य केलं तर उत्तर शून्यच येतं. मग आता या ठिकाणी तीनच्या ठिकाणी आपण एखादं अक्षर वापरू. या ठिकाणी ए बी सी डीमधील कोणतंही एक अक्षर वापरलं तरी चालतं. मग आपण पी हे अक्षर वापरू. पी गुणिले शून्य बरोबर शून्य. यानंतर प्रश्न दुसरा आहे, अक्षर वापरून लिहिलेले गुणधर्म शब्दात लिहा. आपण पहिलं उदाहरण काय आहे बघू. पहिलं उदाहरण आहे यम वजा शून्य बरोबर यम. अक्षर वापरून हे गुणधर्म दिलेले आहेत, आपल्याला शाब्दिक रूपात लिहायचं आहे. मग आपण हे गुणधर्म लिहून घेऊ. गुणधर्म आहे, कोणत्या कोणत्याही संख्येतून शून्य ही संख्या वजा केली तर येणारी वजाबाकी ही त्या संख्येएवढीच असते. आपल्याला या ठिकाणी यम वजा शून्य बरोबर यम दिलेला आहे. यमच्या ठिकाणी कोणतीही एक संख्या असेल, मग त्यातून जर शून्य वजा केलं तर येणारे उत्तर हे तीच संख्या असते. दुसरं उदाहरण आहे यन भागिले एक बरोबर यन. मग या ठिकाणी कोणता गुणधर्म येईल? कोणत्याही संख्येला एकने भाग दिल्यास येणारा भागाकार हा त्या संख्येएवढाच असतो. या ठिकाणी यनच्या जागी कोणतीही एक संख्या असेल, मग त्याला जर एकने भाग लावला तर येणारा भागाकार हा तेवढा त्या संख्ये एवढा असेल, म्हणून एन भागिले एक बरोबर एन. मग आपण आता गुणधर्म लिहून घेऊ. गुणधर्म आपण लिहिलेला आहे, कोणत्याही संख्येला एकने भाग दिल्यास येणारा भागाकार हा त्या संख्ये एवढाच असतो. आपला उदाहरण संग्रह छप्पन्न सोडवून झालेला आहे आणि इयत्ता पाचवीचे सर्व उदाहरण संग्रह सोडवून झालेले आहेत. हा शेवटचा उदाहरण संग्रह आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.